नमस्कार, तुम्ही पाहत आहात सर्वात मोठी अपडेट आणि महान्यूज यूट्यूब चॅनेल. वाल्मिक कराडनंतर आता सीआयडी सूर्यदर्शन घुलेच्या मुसक्या आवळणार. सीआयडीच्या कारवाईनंतर खंडणी प्रकरणातील वाल्मिक कराड पोलीस मंगळवारी 31 डिसेंबरला सीआयडीकडून पुणे मुख्य न्यायालयात शरण आला होता. न्यायालयाने त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर त्याची सीआयडी चौकशी सुरू आहे. मात्र मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य रशियत आरोपी सूर्यदर्शन घुले हा शरण येणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या प्रकरणातील सूर्यदर्शन घुले सहित दोन आरोपी अज्ञात फरार आहे. मात्र सीआयडीकडून त्यांचा कसून तपास करण्यात येत आहे. कारण या प्रकरणात प्रमुख आरोपी सूर्यदर्शन घुले सापडल्यास त्या हत्या प्रकरणाला काळपटी मिळण्याची शक्यता आहे. तर याशिवाय आरोपी सूर्यदर्शन कोणाच्या सांगण्यावरून ते कृत्य केले, तसेच आरोपींनी संतोष देशमुख यांना मारहाण करताना कोणाला व्हिडिओ कॉल केला याची संपूर्ण माहिती येईल. त्यामुळे सीआयडी पथके आरोपी सूर्यदर्शनच्या मार्गावर आहे. दरम्यान सूर्यदर्शन घुले महाराष्ट्रातच असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर कृष्णा आंधळे आणि सुधीर सगळे हे दोन्ही आरोपी राज्याबाहेर असल्याचं यशवंत पोलीस यंत्रणेला आलं आहे. त्यामुळे आता या दृष्टीने पथक त्याचा शोध घेत आहे. तसेच या खुनाच्या गुन्हेगारीतील तिन्ही आरोपीच्या सीआयडीला लवकरच मुसक्या आवळणार आहे असे बोलले जात आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.